उबारा पाचही रंगा जुबाळा जुरे जू. घोड्या उबारा पाचही रंगा जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरंकार होईन जागा. बायानो तुम्ही चरणाशी लागा जुबाळा जुरे जू. बायानो तुम्ही चरणाशी लागा जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागे ना सीमा. अशी बोलली महादेव भीमा जुबाळा जुरे जू. अशी बोलली महादेव भीमा जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुरे जू. बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणानं नेली. कशी देवाला निद्रा लागली, गेला मारुती लंका जाळली जुबाळा जुरे जू. गेला मारुती लंका जाळली जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी जना बोलली, पाडला नाही गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती जुबाळा जुरे जू. जिवंत केला उर्मिला पती जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मले रूप मंजूळ. निळराम निघाले रावणाच्या काळ जुबाळा जुरे जू. निळराम निघाले रावणाच्या काळ जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र झाला. कौशल्य मातेला झोका दिला जुबाळा जुरे जू. कौशल्य मातेने झोका दिला जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवल बाळाची कळी खुलली जशी कमळाची. प्रसिद्ध झाले त्याच्या वेळेशी जुबाळा जुरे जू. प्रसिद्ध झाले त्याच्या वेळेशी जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी बोलली गजा, चंग घेऊन नेर फौजा, बिभीषण केला लंकेचा राजा. इंद्रजिताच्या उडव्या भुजा जुबाळा जुरे जू. इंद्रजिताच्या उडवाव्या भुजा जुबाळा जुरे जू.
11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा
विष्णूला लागला छंद.
पाची
हत्यारे रामाच्या संग जुबाळा जुरे जू. पाची हत्यारे रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
12व्या दिवशी हकीकत सारी,
बिजली बत्तीचा प्रकाश भारी.
लाईन पडली राम दरबारी जुबाळा जुरे जू. धनुष्य टाकले लक्ष्मणाने त्यातून
एक लुटले जुबाळा जुरे जू. त्यातून एक मार्ग लुटिले जुबाळा जुरे जू.
14व्या दिवशी नंदीवर बसले, देशी देशी वानर लोक. रामाने
रामाने मारुतीच स्वराज दिले जुबाळा जुरे जू. रामाने मारुतीच स्वराज दिले जुबाळा जुरे जू.
15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वदिले जुबाळा जुरे जू.
कंस मामाला त्याने वदिले जुबाळा जुरे जू.
16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ
विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे जू. धन्य रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे जू.
आता कुठलं?
जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ. पडला उजेड तिन्ही या ताळ, दिपले नेतरा दोन्ही या डोळ. करतो भक्ताचा प्रतिय पार, कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा कळतो आरशाचा भिंग,
वेड्या गवळणी बाळाच्या संग.
नारी पद्मिनी झाल्या त्या दंग. काळ्या कृष्णावरती फेकी रंग जुबाळा जुरे जू.
तान्या श्रीकृष्णावरती फेकी ती रंग जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा, खारी खोबरे साखर वाटा, धर्म केला मी दावीस पेटा, आयो नारीचा आयर लुटा जुबाळा जुरे जू. आयो नारीचा आयर लुटा जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मला यमुना स्थळी जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा
रान सटवीन येडीला वाडा, यशोदाचा जीव थोडा थोडा, तानी वासर गाईला सोडा, लिंब नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट काढा जुबाळा जुरे जू. तान्या बाळाची दृष्ट काढा जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी
गलीचा वारा, बाळ जन्मला फुलाचा गजरा, जशा मोत्यानी गुंफिल्या तारा, त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुरे जू. म्हणा पुढं.
सातव्या दिवशी सातवीचा माल,
तिथे सोनेरी मंडप लाल, चारी बाजूला चारी गोल, मधी चंदन होईल मोल, कृष्ण मांडीवर यशोदा डुले जुबाळा जुरे जू. कृष्ण मांडीवर यशोदा डुले जुबाळा जुरे जू.
आठव्या दिवशी आठवीचा
थाट, गुल्ले गवळणी 360, चुकून गेले त्या पाण्याची वाट, द्रोहिणी चांगली झाली सपेट, ताकाचे डेरे फोडिले चट जुबाळा जुरे. साया पात्याच्या वाट जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवतीचा खंद, तान्या बाळाने घेतला छंद, वसुदेवाचा सोडावा बंद जुबाळा जुरे जू. वसुदेवाचा सोडावा बंद जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी देव मिळून येती, त्यांच्या मुखामध्ये चंदन ज्योती, उतरून टाकी माणिक मोती जुबाळा जुरे जू. उतरून टाकी.
माणिक मोती जुबाळा जुरे जू.
11व्या दिवशी नारद बोले,
देवा तुम्ही मथुरा नगरीत देवकीचे हाल, श्रीकृष्णाची पताका लाल, जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णाची पताका लाल, जुबाळा जुरे जू.
12व्या दिवशी 12 नाही पाळणा बांधिला यशोदा, घरी त्याला लावली
पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावूनी रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जुबाळा जुरे जू. गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जुबाळा जुरे जू.
13व्या दिवशी बोलली बाळी,
आनंद यमुना तळी, नाव ठेवे रे कावन माळी, जुबाळा जुरे जू. नाव ठेवावे कावन माळी, जुबाळा जुरे जू.
14व्या दिवशी तो
पार्वती शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या नेत्रेत काजळ भरती, जुबाळा जुरे जू. बाळाच्या नेत्रात काजळ भरती, जुबाळा जुरे जू.
15व्या दिवशी नवस श्रीकृष्ण
वाजे, बाळा अंबारीत करुणी साज, कातीला साज, जुबाळा जुरे जू.
श्रीकृष्णावरती घातला साज, जुबाळा जुरे जू. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू.
कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू.
आता तीन झाला. आनंद झाला,
टाळविण्याचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास त्याला, जुबाळा जुरे जू.
लक्ष्मी नहुयाला, जुबाळा जुरे जू.
उठा लक्ष्मी नाहुया घाला, जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी करुणी आरती,
दिंड्या पताका वैष्णव नाचती, बसविला रुक्मिणपती, जुबाळा जुरे जू.
वरती वरती
बसविला रुक्मिणपती, जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नव्हती खुलली बाळाची काया, करुणी आरती लावूनी समया, आरती ओवाळू पंढरी
राया, जुबाळा जुरे जू. आरती ओवाळू पंढरी राया, जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होतया, चंद्र सूर्याची बाळावर छाया,
जुबाळा जुरे जू. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी पाचवा रंग, भक्त मंडळी भजनात दंग, लावूनी पखवाज आणि सारंग, संत मंडळी गाती अभंग,
जुबाळा जुरे जू. संत मंडळी गाती अभंग, जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी सहा तालुक्यात चमकी बिजली रंगमालात, नाचती भक्त गल्लो गल्लीत,
जुबाळा जुरे जू. नाचती भक्त गल्लो गल्लीत, जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी झाला आनंद, देवकी पोटी जन्म गोविंद, बाळ बुक्याचा सुटला सुगंध, जुबाळा जुरे जू. बाळ बुक्याचा सुटला सुगंध, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवा रंग, गोपी गवळणी झाल्यात दंग, वाजवितो मुरली उडवितो रंग,
जुबाळा जुरे जू. वाजवितो मुरली उडवितो रंग, जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी वाजली घंटा, नऊ तालुके त्यांच्या भेटीला, युगे 28 विटेवर उभा,
जुबाळा जुरे जू. युगे 28 विटेवर उभा, जुबाळा जुरे जू.
10व्या दिवशी दहावीचा थाट, चंद्रभागेतीरी बांधिला घाट, रंगीत फरशा टाकीला ताट,
महाद्वारातून काढली वाट, जुबाळा जुरे जू. महाद्वारातून काढली वाट, जुबाळा जुरे जू.
11व्या दिवशी 11वा केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला, रुक्मिणी देवी डाव्या
बाजूला, जुबाळा जुरे जू. रुक्मिणी देवी डाव्या बाजूला, जुबाळा जुरे जू.
12व्या दिवशी तयारी केली, चंद्रभागेतीरी नगरी बसवी, नाव ठेविले ईश्वर पंढरी,
जुबाळा जुरे जू. नाव ठेविले ईश्वर पंढरी, जुबाळा जुरे जू.
म्हणे सर्व संत जन ऐका मंडळी, हलवा पाळणा वाजवा टाळी, जुबाळा जुरे जू.
हलवा पाळणा वाजवा टाळी, जुबाळा जुरे जू.
हलवा पाळणा वाजवा
टाळी, जुबाळा जुरे जू.